नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धेसाठी कविता वाचन. कवितेचं शीर्षक आहे कसे जगावे कुणासारखे. कसे जगावे कुणासारखे, कसे जगावे कुणासारखे, माळावरल्या फुलासारखे. कसे जगावे कुणासारखे, माळावरल्या फुलासारखे. पाऊस धारा सोसत राहतो, जीवन वारा पोसत राहतो. पाऊस धारा सोसत राहतो, जीवन वारा पोसत राहतो. कधी गंधाळून गाणे गातो, कधी दुःखाच्या उन्हात न्हातो. झऱ्यात पाहून आपले रूप देठापासून झुलतो खूप. झऱ्यात पाहून आपले रूप देठापासून झुलतो खूप. हासत येतो हासत जातो, जीवन अलगद मिटवून घेतो. गवतावरल्या दवासारखे, गवतावरल्या दवासारखे. कसे जगावे कुणासारखे, कसे जगावे कुणासारखे, काट्यामधल्या सुळासारखे. कसे जगावे कुणासारखे, काट्यामधल्या सुळासारखे. पान फुलांना टोचत असतो, नजरेलाही बोचत असतो. पान फुलांना टोचत असतो, नजरेलाही बोचत असतो. फुलाप्रमाणे सुंदर होण्या रूप स्वतःचे शोधत बसतो. तुमचे माझे एक रुधीर, गोड कळ्यांना देतो धीर. तुमचे माझे एक रुधीर, गोड कळ्यांना देतो धीर. संकट येता होऊन वीर, उडवून घेतो आपले शिर. तुमचे माझे एक रुधीर, गोड कळ्यांना देतो धीर. संकट येता होऊन वीर, उडवून घेतो आपले शिर. वीर प्रतापी शुरासारखे, वीर प्रतापी शुरासारखे. कसे जगावे कुणासारखे, कसे जगावे कुणासारखे, मुक्त मोकळ्या पिलासारखे. कसे जगावे कुणासारखे, मुक्त मोकळ्या पिलासारखे. ऐन दुपारी हुंदाडावे, हिरवे माळ धुंडाळावे. खोल दरीतील पाणी प्यावे, मुक्त निसर्गा शोधत जावे. ऐन दुपारी हुंदाडावे, हिरवे माळ धुंडाळावे. खोल दरीतील पाणी प्यावे, मुक्त निसर्गा शोधत जावे. नको जीवाला कुठला धाक, स्वार्थी जगाची नकोच हाक. नको जीवाला कुठला धाक, स्वार्थी जगाची नकोच हाक. एकच शोधू आपली वाट, हवी कशाला स्वप्ने साट. कुण्या निरागस मुलासारखे, कुण्या निरागस मुलासारखे, कसे जगावे कुणासारखे. आणि शेवटचं कडवं आहे की कसे जगावे कुणासारखे, कसे जगावे कुणासारखे, पाऊस भरल्या ढगासारखे. कसे जगावे कुणासारखे, पाऊस भरल्या ढगासारखे. वाहत येतो दूरवरून, शुष्क नद्यांना आणतो पूर. वाहत येतो दूरवरून, शुष्क नद्यांना आणतो पूर. म्हणतो जीवन त्यागासाठी, नसते केवळ भोगासाठी. म्हणतो जीवन त्यागासाठी, नसते केवळ भोगासाठी. वृद्ध तपस्वी संत म्हणू की आकाशातील नदी जणू.
वृद्ध तपस्वी संत म्हणू की आकाशातील नदी जणू, पशु पाखरे मानव जाती समान त्याला सगळी नाती. पशु पाखरे मानव जाती समान त्याला सगळी नाती. बरसत असतो प्रेमापोटी पवित्र करतो काळी माती. बरसत असतो प्रेमापोटी पवित्र करतो काळी माती. माईच्या पाऊलासारखे, माईच्या पाऊलासारखे कसे जगावे कुणासारखे, कसे जगावे कुणासारखे माळावरल्या फुलासारखे. कसे जगावे कुणासारखे काट्यामधल्या सुळासारखे. कसे जगावे कुणासारखे मुक्त मोकळ्या पिलासारखे. कसे जगावे कुणासारखे पाऊस भरल्या ढगासारखे, पाऊस भरल्या ढगासारखे. धन्यवाद.